सतसंग जरी क्षण एक मिळे, सतसंग जरी क्षण एक मिळे, जीव पावन होईल हा अमुचा, जीव पावन होईल हा अमुचा. कधी भाग्य घडे असले सहसा, कधी भाग्य घडे असले सहसा. उपदेश फळे हृदया तुमचा, उपदेश फळे हृदया तुमचा.
सत्संग जरी क्षण एक मिळे, सत्संग जरी क्षण एक मिळे.
आम्ही चातक तव निज स्वरूपाचे, आम्ही चातक तव निज स्वरूपाचे, जे कळताची अज्ञान हरे,
जे कळताची अज्ञान हरे.
मी ब्रह्म असे निज तत्वपटे, मी ब्रह्म असे निज तत्वपटे. जव अनुभव ये उपदेशाचा, जव अनुभव ये उपदेशाचा.
सत्संग जरी क्षण एक मिळे, सत्संग जरी क्षण एक मिळे.
हे विश्व आम्ही नटलो मिळुनी, हे विश्व आम्ही नटलो मिळुनी, जरी एकची मूळचे ब्रह्म असू,
जरी एकची मूळचे ब्रह्म असू.
तुकड्या म्हणे खेळ कळेल जया, तुकड्या म्हणे खेळ कळेल जया. तो धन्य म्हणावा सद्गुरूचा, तो धन्य म्हणावा सद्गुरूचा.
सत्संग जरी क्षण एक मिळे, सत्संग जरी क्षण एक मिळे.
जीव पावन होईल हा अमुचा, जीव पावन होईल हा अमुचा. कधी भाग्य घडे असले सहसा, कधी भाग्य घडे असले सहसा. उपदेश फळे हृदया तुमचा, उपदेश फळे हृदया तुमचा.
सत्संग जरी क्षण एक मिळे, सत्संग जरी क्षण एक मिळे.
गुरु भज गुरु भज गुरु भज भाई, गुरु भज गुरु भज गुरु भज भाई, गुरु भज गुरु भज गुरु भज भाई। वही राम वही श्याम वही सब कोई, वही राम वही श्याम वही सब कोई। गुरु भज गुरु भज गुरु भज भाई, गुरु भज गुरु भज गुरु भज भाई, गुरु भज गुरु भज गुरु भज भाई। दुस्तर भवजल कठिन है तिरना, सद्गुरु पार लगाई। दुस्तर भवजल कठिन है तिरना, सद्गुरु पार लगाई। बिन सत्संगत सुख न जगत में, बिन सत्संगत सुख न जगत में, झूठी धन की कमाई। वही राम वही श्याम वही सब कोई, वही राम वही श्याम वही सब कोई। गुरु भज गुरु भज गुरु भज भाई, गुरु भज गुरु भज गुरु भज भाई, गुरु भज गुरु भज गुरु भज भाई।
विघ्न विनाशक सद्गुरु मेरो, सब कुछ देत बनाई। विघ्न विनाशक सद्गुरु मेरो, सब कुछ देत बनाई। स्वार्थ तज कर कर गुरु सेवा, स्वार्थ तज कर कर गुरु सेवा, आखिर की सद जाई। वही राम वही श्याम वही सब कोई, वही राम वही श्याम वही सब कोई। गुरु भज गुरु भज गुरु भज भाई, गुरु भज गुरु भज गुरु भज भाई, गुरु भज गुरु भज गुरु भज भाई। ब्रह्म स्वरूप साकार जगत में, वही अवतार कहाई। ब्रह्म स्वरूप साकार जगत में, वही अवतार कहाई। तुकड्या दास कहे गुरु बोधही, तुकड्या दास कहे गुरु बोधही, दिव्य स्वरूप दिखाई। वही राम वही श्याम वही सब कोई, वही राम वही श्याम वही सब कोई। गुरु भज गुरु भज गुरु भज भाई, गुरु भज गुरु भज गुरु भज भाई, गुरु भज गुरु भज गुरु भज भाई। वही राम वही श्याम वही सब कोई, वही राम वही श्याम वही सब कोई। गुरु भज गुरु भज गुरु भज भाई, गुरु भज गुरु भज गुरु भज भाई, गुरु भज गुरु भज गुरु भज भाई। गुरु भज गुरु भज गुरु भज।
रामकृष्ण हरी, जय गुरु. आज श्रीराम जन्मोत्सव निमित्त सिद्धपेठ येथे माऊली श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांची जन्मभूमी या ठिकाणी सर्व लहान वृक्षांना, वृक्षनारायण देवतांना श्री गुरुदेव सेवकाच्या वतीने पाणी देण्यात आले. वंदन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, एक हात खोदावी जमीन हे पूजना हुने पूजन, परिणाम शेकडो व्याख्यानाहून अधिकतया. हे एक माऊलीचे जन्मस्थान आणि या ठिकाणी श्री क्षेत्र आळंदी येथे शिक्षणाकरिता आलेले माऊली पखवाजाचे वादन व ज्ञानेश्वरीचे पारायण करतात. अशी ही पवित्र भूमी वंदे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात. वृक्ष सर्वाची सेवा करतो, छाया पुष्पे फळे देतो, शेवटी प्राण तोही कार्य लावितो सेवेसाठी. आज सर्व झाडांना पाणी देण्याचे सेवा कार्य श्री गुरुदेव सेवकांनी केले. आज हीच सेवा माऊलीचरणी समर्पित. हे असे पवित्र ठिकाण आहे की श्री क्षेत्र माऊली यांचे जन्मस्थान व त्यांच्या भावंडाचे जन्मस्थान आणि तसेच 84 ऋषीमुनींनी तपश्चर्येने पावन झालेली ही भूमी आहे. या भूमीमध्ये श्री गुरुदेव सेवक राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विचार मंच, पुणे विभागीय अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ व आरंभ फाउंडेशन आपली सेवा नियमितपणे करतात.
अशी पवित्र भूमी. या भूमीमध्ये श्री गुरुदेव सेवकांनी, वृक्षप्रेमींनी झाडे दिसते तर ओळीबद्ध, सरळ सुंदर हिरवी शुद्ध, घर मालकाची करी खुद्द आपल्या हातांनी, अशी ही सेवा या भूमीमध्ये अविरत चालू आहे. अशीच सेवा घडत राहो. माऊली चरणी, जगद्गुरु तुकाराम महाराज व वंदनीय राष्ट्रसंत महाराज यांच्या चरणी सेवा समर्पित करतो. काही भाविक या ठिकाणी आपल्या विश्राम करण्यासाठी येतात आणि हे सर्वांसाठी असे सबके लिए खुला है मंदिर है हमारा, याप्रमाणे हे पंचवटी उद्यान. सुरेश श्री देसाई, अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ, गुरुकुंज आश्रम, पुणे विभागीय सेवाधिकारी, श्री गुरुदेव सेवा मंडळ, श्री क्षेत्र देहू, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विचार मंच, पुणे. हे सर्व सेवकांनी व आरंभ फाउंडेशन यांनी सेवा कार्य या भूमीमध्ये केले, त्याबद्दल त्यांचे सर्वांचे आभारी आहे. रामकृष्ण हरी, जय गुरु.